नमस्कार. आता कोर्टात साक्ष द्यायला प्रिया जायला तयार नसते. आता अर्जुन म्हणतो की तुला यावंच लागेल. प्रिया म्हणते मी नाही येणार, मी काय यायचं कोर्टात साक्ष द्यायला, माझी काहीही चुकी नाही आहे. अर्जुन म्हणतो तुला यावंच लागेल, तू काही केलं नाही आहेस ना, मग तू घाबरतेस कशाला? तेव्हा अश्विन म्हणतो बरोबर आहे, बरोबर आहे दादाचं. प्रि तन्वी तू काही केलं नाही आहेस ना, मग बिंदास जाऊन साक्ष दे, तू घाबरू नकोस. तेव्हा प्रिया म्हणते नाही, मी जाणार नाही. कल्पना म्हणते अगं तन्वी तू असं काय करतेस, आता तुला लिगली नोटीस आली आहे, मग जावंच लागेल. अगं फक्त तुझी चौकशी होणार आहे, बाकी काही नाही. अर्जुन म्हणतो तेच ना, फक्त मी तुझी चौकशी करण्यासाठी तुला ही नोटीस पाठवली आहे, बाकी तुला काही आता अटक होणार नाही आहे, तुला शिक्षा होणार, जेलची हवा खायला लागणार हे नक्की, पण ते आता नाही. आता प्रिया अजूनच घाबरते, ती म्हणते नाही मी येणार नाही म्हणजे नाही. आता अश्विन म्हणतो तन्वी तुला जावं लागेल. आता अश्विन असं ओरडताच प्रियाला राग येतो. प्रिया अश्विनवर हात उचलते आणि म्हणते अश्विन तुला कळतं ना, मी बोले ना मी नाही जाणार म्हणजे नाही जाणार. आता प्रियाने अश्विनवर हात उचललेला असतो, तेवढ्यात अर्जुन धावत जातो आणि प्रियाचा हात पकडतो आणि जोरात हात पिरगळतो आणि झिडकारतो आणि म्हणतो तुझी हिंमत कशी झाली माझ्या भावावर हात उचलायची, अगं तो आता तुझा नवरा आहे, त्याच्याशी कसं वागायचं एवढं पण तुला कळत नाही, नवऱ्यावर तुझ्या हात उचलतेस, कशी आहेस ग तू, तुझ्या स्वार्थासाठी काही करू शकतेस, तू चुकी केली नाहीयेस ना, मग तू घाबरतेस कशाला, बिंदास्त ये आणि कोर्टात साक्ष दे, आणि इथून पुढे जर माझ्या भावावर हात उचलण्याची हिंमत केलीस ना तर याद राख, गाठ माझ्याशी आहे. आता अर्जुनचं ते रूप बघून घरातले सर्वच जण घाबरतात. सायली अर्जुनला शांत करते. सायलीला अर्जुन म्हणतो नाही मीच सायली, मी आता शांत होणार नाही, हिची मजल आता हात उचलण्यापर्यंत गेली आहे, उद्या ही पूर्ण आजीवर हात उचलेल, माझ्या मॉमवर हात उचलेल, मी काय गप्प बसायचं का? आज तिने माझ्या भावावर हात उचलला, अजिबात नाही, हे मी खपवून घेणार नाही. आता कल्पनाला आणि पूर्णा आजीला सुद्धा प्रियाचा राग आलेला असतो. का त्या दोघीही म्हणतात तन्वी काय हे तुझं वागणं, अगं तू अश्विनवर तुझ्या नवऱ्यावर हात उचललास, अगं तुला काहीच कसं वाटत नाही, आता तुमचं लग्न झालं आहे, जरा त्याप्रमाणे वाग, तू सुभेदारांची सून आहेस, तुला हे शोभत नाही. आता सायलीसुद्धा प्रियाला खूप काही बोलते, सर्वच जण प्रियाला खूप काही बोलतात आणि प्रिया रागाने तिथून निघून जाते. तेव्हा अर्जुन अश्विनला म्हणतो बघतोयस ना तुझ्या बायकोचं रूप, एक एक तुझ्या बायकोची सगळी रूपं आता तुझ्यासमोर येणार आहे, तेव्हा तुलाच धक्क्यावर धक्के बसणार आहेत, असे इथून पुढे अजून धक्के पचवण्याची फक्त तू ताकद ठेव. जेव्हा तू लग्न करून आला होतास तेव्हाच तू मी तुला बोललो आहे की खूप मोठी चूक केली आहेस तू, तुझ्याच पायावर तू धोंडा मारून घेतला आहेस, ते तुला आता हळूहळू कळेलच. आता पूर्णाजी आणि कल्पनासुद्धा अर्जुनकडे बघत असतात आणि त्यांना सुद्धा कुठेतरी अर्जुनचं म्हणणं पटत असतं. आता सायली अर्जुनला रूममध्ये घेऊन जाते. आता अश्विन हा तिथे खालीच बसतो. कल्पना येऊन त्याला धीर देते आणि म्हणते अश्विन, नको नको तू काळजी करूस, नको टेन्शन घेऊस, होईल सगळं नीट. आता अश्विन म्हणतो, मम्मा दादा बोलतोय तसं खरं झालं तर? खरंच जर तन्वी मला फसवत असेल तर? तेव्हा कल्पना म्हणते, मग तू कशाला काळजी करतोस, मी आहे ना तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभी, आपण तिला डिवोर्स देऊन या घरातून हकलून देऊया. तेव्हा अश्विन लगेच त्याच्या मॉमला म्हणजे कल्पनाला मिठी मारतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.